नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा चुलीजवळूनच मी सुरुवात केलेली आहे चॅनलची. तर आई मी आज एकत्र सुटलेलो. तर 5 5:30 वाजलेले होते, कारण की आज आईंची बैठक असते आणि जी शिळी आहे ना ती शेळी बाहेर न्यावं लागते आपल्या गंगाला. आणि आई गेल्या बैठकीला, आज सईची बैठक बुडणार आहे. आईला जरा मदत करायचं आलं आहे सईचं. आणि बघा आज तिचं गॅदरिंगचं प्रॅक्टिस आहे ना, त्यामुळं एक्स्ट्राचे तास आहे, त्यामुळं ना ह्यांना सोडायला जायचं आहे सईला. किती वाजता ग? 9:30 वाजता. त्यामुळं ना मस्तपैकी छान लोणी बनवले, मिक्सरमध्ये करते, तुम्हाला तर माहिती आहे. ब्रेड आणि लोणीचा खूप दिवस झाला नाश्ता झाला नाही, म्हटलं चला तर छान नाश्ता करूया ब्रेड लोणीचा. आणि जेवढं ब्रेड लोणी लागते तेवढं लोणी बाजूला ठेवलं आहे आणि जेवढं लागत नाही ती लागलंच कडवायला घेतलेलं आहे. तर म्हटलं थोड्याशा बाजरीच्या भाकरी थोड्याशा चपात्या बनवावं सकाळ सकाळी, भाजी परत बनवावं, कारण बघा 8:30 9ला नळाला येते पाणी. नळाला पाणी आलं की आमच्यात इतकी तारंबळ उडते ना, बोलायचं काम नाही. म्हटलं पाणी यायच्या अगोदर ठोक ठोक अशी कामं करून घ्यावं. तर साईबाई आपलं झाडून घ्यायला लागले, आपलं तिला सांगितलं इथं थोडंसं झाड, तर तिथं झाडायचं काम चालू आहे आपलं निवांत बसून. आणि आज मी हरभऱ्यात म्हणजे आता हरभरा मी वाळवून ठेवलेले आहे, हरभऱ्याची भाजीचा आज मी गरगटा करणार आहे, त्यामुळे मी बाजरीची भाकरी बनवायला बघा मस्तपैकी चुलीवरती. आणि तुमच्याशी ती रेसिपी मी शेअर करणारच आहे. चला हे गेलेत आता गावात ब्रेड आणायला. पाणीचा आवाज आहे ओ, परी म्हणते आंघोळीला गेले म्हणते आई कशाचा आवाज आहे. तर हे बुडबुडे कमी झाले ना, आपलं तूप तयार झालं म्हणायचं. बरेच नवशिके असतात ना, तर माहिती नसतं. पूर्ण आवाज बंद झाला तुपाचा की मग आपलं तूप झालं म्हणायचं. आणि माझी ही तुपाचीच कढई आहे लोखंडाची, खास तूप काढण्यासाठीच बघा. स्वयंपाकाचं साहित्य मी सगळं एकदमच बाहेर आणलंय. तर इथं माझं चपात्या करणं चालू आहे. तर हे इथंच बसवणं छान नाश्ता खातायत. तर इतकं लोणी ठेवले बघा मी. सगळ्यांना बोलवा तर ब्रेड लोणी खायला
या नाश्ता करायला.
<laughs> तर सईपरी त्यांचं आवरायचं आहेत, म्हटलं ह्यांना जायचं आहे मळ्याला, सईला पण सोडायला जायचं आहे 10 वाजता. तर ह्यांना म्हटलं खाऊन जावा आणि मला बी लावून जावा. काय मला देता ना?
आपण लावून घ्यायचं.
<laughs> आणि नेहमी मला ह्यांनीच लावून देतात विशेष म्हणजे. <laughs> तर आपली शेळी बघा आपण इथं बांधतोय, तर त्या तिथं तर सईला थोडं नॉर्मल झाड म्हटलं झाडून तिथलं तिथं लावून गेली. तर सगळं पसारा मला हे काढून घ्यायचं बघा परत. हे सगळं चुलीवरचा स्वयंपाक झाला, हे सगळं जळणासकट व्यवस्थित सगळं झाडून घ्यायचं, अगदी स्वच्छ स्वच्छ होऊन जातं मग. चला चपात्या पण बनवून घेते. मिरच्या वाळू घालायचं वरती जाऊन ठिक्यातला. स्वयंपाक झालं.
या आम खायला मस्त पण काढ पिल्लू, कानाला हे होईल, वजन होईल. या ना खायला. चपाती भाकरी बनवून झालं बघा. आणि चुलीवरती पाणी उकळायला ठेवले कडे, जसं की बघा माझी सगळी तयारी होईपर्यंत गरगट्याची. आणि पाणी उकळले की पटकन होऊन जाते. तर हरभऱ्याची भाजी बऱ्यापैकी मी स्टोअर करून ठेवलेली आहे. काही असं हवा बंद कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवलं जेणेकरून ना म्हणजे व्यवस्थित राहील ते. आणि दुसरी गोष्ट, मला जेवढं वरती पाहिजे तेवढं भरणीत काढून ठेवले. तर मी गरगटा कशा पद्धतीने करते, तर हे बघा, तुरीची डाळ पण घेऊ शकता, मुगाची किंवा मसुराची. तर मी तुरीची घेतले. टेस्ट छान येण्यासाठी ना थोडंसं हरभऱ्याची डाळ घेतले, थोडं घेतले बरं का, आपले नाश्त्याचे 3-4 चमचे. आणि बटाटा कापून स्वच्छ धुवून घेतले. आणि लसूण खूप छान लागतं त्यातलं, थोडे अख्खे लसूण घालणार ह्याच्यामध्ये आणि शेंगदाणे घालणार आहे आणि हिरवी मिरची. हे सगळं आता एकत्र आधी ना थोडंसं डाळ शिजून देणार. डाळ शिजत आली का नाही, ही बघा आपण स्टोअर केली हरभऱ्याची भाजी दाखवते. डाळ शिजून झाली की जितकी आपल्याला हरभऱ्याची भाजी शिजत घालायची तेवढे घालायची. तर हे सगळं आता साहित्य बाहेर नेते बघा. छान डाळ वगैरे निवडून घेतलेली आहे. पाणी पण खूप छान उकळतंय आपलं. हे बघा मस्त पाणी उकळतंय. तर ह्याच्यामध्ये सगळं टाकून थोडीशी डाळ शिजली ना मग जरा बरं पडतंय, दांडरत नाही. कुकरमध्ये शिजवायचं असेल ना डायरेक्ट घातलं तरी पण चालतंय. तर माझ्याकडे वेळ होतं म्हणून मी गरम पाणी केलंय. हे बघा डाळ थोडी ती शिजती शिजती आलेली आहे. आणि ह्याला काही चिरायची वगैरे काही गरज नाही, धुवायची गरज नाही. तुम्हाला हे पण सांगते, वाळी भाजी जर धुतली तर सगळं जाईल निघून. इतकी वाळलेली आपली कुरकुरीत ही भाजी आहे. तर ही भाजीच घालणार आपलं. आणि भाजी शिजवताना माझं धुणं भांडी पण होऊन जाते. तर सकाळचे वाजलेत 9 बघा. अगदी निवांत शिजलं ना खूप छान अशी चव येते ह्या भाजीची. ते बघा. आणि टोमॅटो घालायची ह्याला काही गरज नाही, कारण की भाजी आपली ऑलरेडी आंबट असते. तर लगेच पाणी शोषून घेतलं लगेच. तर ह्याला आणखीन थोडंसं गरम करून मी ह्याला पाणी घालणार आणि झाकून ठेवणार. खूप छान अशी भाजी शिजते. आणि शिजले की तुम्हाला तर दाखवतेच. इथे पण चालले बघा रेडी होऊन. कुठली कलर जीन्स का? नाही नाही, गॅदरिंगला ब्लॅक. तर तिला ब्लॅक कलरची जीन्स घ्यायची म्हणते. तर बघू, केस पण खराब झाले, केस पण कट करायचे, पण गॅदरिंग होस तर राहू दे म्हटलं, कारण मोकळे सोडायचे आहेत केस, त्यामुळे जरा छान वाटते. आणि हे चाललेत आता हिला सोडायला. गॅदरिंगचा डान्स दाखवायचा का? हा, तर इथं गॅदरिंगचा डान्स दाखवायचा. कधी आहे का? बुधवार आहे ना? नाही, बुधवारपासून चालू आहे. शिशु गट आहे पहिला, ह्यांचं गुरुवारी असणार आहे.
शुक्रवारी.
परीचं गुरुवारी, तुझं शुक्रवारी का? खालचं काढण्यापेक्षा वरचं पत्र्यावरचं काढायचं नाही.
आलं का बा? तिकडं पाणी आलं असेल, तिकडं आलं असेल. आणि इथं शेळीसाठी बघा, म्हणजे आपल्या गंगासाठी. मी काय म्हणते, वरनं घ्यायचं ना पत्र्यावरचं. ही पण आमच्या डोळ्यात जात होतं सोडा. हा, सावकाश सावकाश डोळ्यात जाईल. आणि थापे अशी पण ना जाता येता असं भांडे घासायला चाललं की डोळ्यात जायची. ती नको आता, थोडं घाला आता. आता ती गवत खायचं सोडली बघा, ती खात होते गवत. परे थोडंच टाकायचं बस, त्याच्यावर टाकून अजिबात. 3 वाजता टाकूया.
काय करू मग?
आ, टाकू नको म्हणला तो तिला. ते पण ते बघून स्टॉपच केली खायचं. अशी गंगूबाई आहे आपली. तरी तर माझं झालं बघ, कपडे धुवायचं. मग ताज ताज चांगलं खाते. डोळ्यात जाईल बरं का. हो हा, लकी त्या गंगूबाईच्या कचरा जाऊन बसलाय. तर सगळं स्वच्छ सकाळी पहाटे झाडलं होतं, आणखीन एकदा सगळं स्वच्छ असं झाडून घेतलं त्यासाठी. आणि सगळं असं म्हटलं आता सारखं सारखं टाकायला लांब जाण्यापेक्षा सगळं एकत्र जमा करावं. संध्याकाळ 5 वाजता म्हणजे आपलं फडक्यात बांधून तिकडं टाकता येतं. तिकडं लांब रस्त्याकडं आहे आपलं उकंडा. लकी बसलाय निवांत, बसू दे, मला धुऊ दे कपडे. बाद झालं, उद्या काढू पत्र्यावरचं. हे बघा, पत्र्यावर आपलं अक्षरशः टेकलं गेलेलं आहे. मग ते असंही वाळूनच जाणार आहेत पानं आणि झाडाला सेफ पाणी लागते व्यवस्थित. बघा, मस्त आपलं चुलीवरती गरगट्टा शिजलाय. तर ह्याला आणखीन गरगटायचं आहे. तर रवी आणले मी, रवीनं पूर्ण आता ह्या आधी गरगटून घेणार. मस्त स्मेल येतोय, झकास झणझणीत होणार आहे गरगट्टा. तर गरम गरम मध्येच ना गरगटलं की एकदम बारीक होऊन जातं हे. फक्त बटाटा आणि हरभऱ्याची डाळ शेंगदाणा सोडलं तर एकसारखं मस्त. पदला भूक लागलेलं आहे का नाही परी? लगेच बनवायचं. पाणी आलं होतं म्हणून उशीर झालं का. आणि आतूनच मी तडका मारून डायरेक्ट ह्याच्यामध्ये फोडणी देणार आहे गॅसवर. बस झालं. आजीना तिचं बाहेर विचारणं चालू आहे. तेल, जिरे मोहरी, जिरे मोहरी तडतडली, कढीपत्ता. तर ह्याच्यामध्ये बघा हळद आणि मीठ टाकले. तर चला ह्याच्यामध्ये देऊ डायरेक्ट फोडणी. छान आपलं अजून शिजत आहे गरगटा. तर ह्या सीझनमधला आपलं हरभऱ्याचा गरगटा आहे. आणि ह्याच्याचमध्ये बघा आता मस्त भरडलेलं असं शेंगदाण्याचं कूट. हे बघा, अगदी मस्त असं झालेलं आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर हा गरगटा लागणार आहे. अशा पद्धतीने मी तर बनवते. हे बघा, मस्त आपला गरगटा तयार झालाय, अगदी ग्रेव्हीदार. ओळखायला सुद्धा येत नाही की हा कशाचा गरगटा आहे. तर चूल चालू आहे ना, तर दुपारी 2 ते 2:30-3च्या दरम्यान पाणीपुरी करायचं ठरवले. सकाळी जर केलं चपाती भाकरी पोरं खात नाहीत, त्यामुळे म्हटलं तुम्ही जेवण करा, मग 4च्या आधी म्हणजे चहाच्या आधी आपण पाणीपुरी बनवूया. तर चूल चालू आहे, बटाटा शिजत घालते आणि आम्ही.
झाली प्रॅक्टिस चांगली?
हा, आपल्या दोघांना काय तर खायला आणले बटाटा.
काय आणलंय?
बटाटा.
म्हणजे?
बटाटा.
बटाटे म्हण की, भाजीला सांगितलं होतं नाही का परी? खोटं बोलते. परी रुसले की पाण्यावरचे दिवे पाहिजे तिला. अग बाई.
घे की.
घे घे शाळा. हा आणायचे की ग. रुसलं. कोणाकडे असेल तर बघा की गावात कोण आणलं होतं का दिवाळीला. चल सोनू आज चल.
खराब होते म्हणून आपण आणत नाही.
बघ ना. त्या काय जीन्स आणलीस काय?
यार, बाबांचा मोबाईल दे. हा.
चला. आता 1 वाजलेत, तर पाण्यावरचे दिवे पाहिजे होते परला, रडा लागले, तर पाणीपुरी तर करून दे म्हणते. म्हटलं आता आता काय बनवत नाही, कारण की आता जेवण केलं, तिला म्हटलं 3च्या दरम्यान करते. तर तिखट पाणी तर बनवून ठेवा म्हटलं. पुदिना एक 5-6 मिरच्या घेतलेल्या आहे, आपल्या मिरच्या खूप तिखट आहेत, तर हे बारीक करून घेते आणि याचं पूर्ण पाणी काढून घेते तिखट पाण्यासाठी. तर जास्त तिखट होते बरं का, तर हे म्हणते जास्त तिखट नको, फक्त वरवरचं असं पाणी घेणार आहे बघा, आणि जास्त पाणी ऍड करणार आहे ना. तर डाळिंब एक ठेवले पाणीपुरीसाठी म्हणते सई. हे बघा अजून पाणी वाढवले, तर हे बघा असं हिरवट पाणी दिसतंय. जर ह्याला मी आलं घालत असते तर आपली मिरची खूप तिखट आहे आणि आपलं आता कसं तयार पाणीपुरी मसाला असतो, त्यामुळे आलं राहू देच म्हटलं. आता आलं आहे घरात, तर ह्याच्यामध्ये बघा आपलं विकतचा मसाला हे बघा, आणि थोडंसं हिंग पावडर, जे काल आपण गोड पाण्यामध्ये घातलंय ना सगळं तेच ह्याच्यामध्ये परत जाणार आहे. जसं की बघा चाट मसाला मी काल बंद केलेला होता ह्याच्यातून, चाट मसाला आणि आपलं जिरा पावडर, हे थोडंसं मोठं आहे तर हे बाजूला काढते. आणि जिरा पावडर, जिरं भाजून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं मी पाणी तयार करते. आणि मुलींना तुम्हाला सांगू का, बुंदी वगैरे तळलेलं आवडत नाही मुलींना, का मुलीचे बाबाच पहिलं खात नाहीत आणि मला पण ते आवडत नाही, ते भिजक भिजक लागतं, त्यामुळे ते घालतच नाही. एकदा दोनदा करून पाहिलेले मी, त्यामुळं बुंदी वगैरे तळलेली आहेत का मी ऍड करत नाही, फक्त साधं सुद्धा आणि थोडीशी बारीक त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल कोथिंबीर टाकत असते. आणि आपलं गोड पाणी तर तयार झालेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते.
तर गोड पाणी आपलं कालच रेडी करून ठेवलेलं आहे. बटाटे शिजवून घेतलेले. ते बघा, मस्त आपलं असं गोड पाणी तयार झालेलं आहे. ते बघा, तर आपले दोन्ही पाणी तयार झाले. फक्त चवीपुरतं थोडंसं ना मीठ घालणार आहे, अगदी चवीपुरतं आपलं ह्या पाण्यामध्ये. तर एक नंबर असं आपलं हे पाणी तयार झालेलं आहे. तर ह्याला फ्रीजमध्ये ठेवून टाकते. आणि बटाटा आपला गरम आहे, बटाटा गार झालं तर बटाट्याचं पण ना सारण बनवून घ्यायचंय मला. जेवलं तसं काय आराम काय झालाच नाही. परी काय बसून द्यायना पण, उठू पण देईना, झोपू पण देईना. तर एकच तिचं रट चालू आहे की पाणीपुरी पाहिजे, पाणीपुरी पाहिजे. तर म्हटलं चला. तर बघा 2:30 वाजले. तर एक एक म्हणजे सुरुवात करायला उशीरच लागते. जसं की सकाळी बघा चूल पेटवली होती, तर चूल सगळी विजली होती. परत एकदा सगळं चूल वगैरे पेटवली. गंगा बाहेर वरडत होती, तिला जरा जांभळीचं सकाळी ह्यांनी कट केलं, थाप्या टाकल्या. तर रेडीमेड आधी ना लॉकडाऊनमध्ये मी पण पुऱ्या ज्या आहेत त्या का नाही तर घरातच बनवायची. पण घरात पण सोपं आहे बनवायला, उठारेटा पण आहे भरपूर. आणि विशेष म्हणजे सांगतो तुम्हाला, हो.
आई, कसं बनवायचीस ग?
ते व्हय, रव्याचं आहे. पण काय होतंय, एक फुगतंय एक फुगत नाही. त्यापेक्षा आपलं रेडीमेड आणलेलं बरं पडतंय. मग आता आमच्या सांगोल्यामध्ये ना असं बरेच असं ना म्हणजे काही मिळत नाही असं नाही. जेवढं सोलापूर सिटीत मिळत नाही तितकं सांगोल्यामध्ये आमचे सगळं मिळतं. हे एक मला अभिमान वाटतो बरं का.
लगेच झालं.
लगेच. आणि म्हटलं निवांत चला चुलीवरतीच करावं तर बरं वाटतंय. चुलीवरतीच पटकन पण होऊन जातंय आणि पसारा मेन पडत नाही, ते एक गोष्ट. मस्त हवेशीर आपलं त्या परला एकदाचं पाणीपुरी.
आई, एकदम तसं फुगतंय आणि झालं मग.
हो. आणि पोरी काय केलं माहितीये का, काल डाळिंब आणलं होतं घरी, तर दोन डाळिंब खाल्ले, एक पाणीपुरीसाठी.
एक पाणीपुरी सारखी ठेवलेलं.
परला मटार आवडत नाही, सांग की वटाणा आवडत नाही, बुंदी आवडत नाही, त्यातलं कसलंच खात नाही.
<laughs>
वटाणा त्यात घातला हा
आई, वटाणा घातला ना मला असं उलट्यासारखं होते.
उलटी यासारखं होतंय ग. म्हणजे बाळाला अजिबात वटाणा परी खात नाही.
तेव्हा आपण कुठं ग सोनारीला गेलतो वाटतं.
तुझं समज झालंय का परी? ते समज झालंय, वटाणा खाल्ले की मला उलटी येते काय, पण येत नसतं.
आ? <laughs>
तर परी अजिबात बुंदी पण घालून घेत नाही.
पण मला भाजी आवडते वाटाण्याची.
वाटाण्याची भाजी आवडते, पण असं पाणीपुरीमध्ये पावभाजीमध्ये बदला सुद्धा ना परी वाटाणा सगळं काढून घेते. कधी कधी ना वाटाणा घालते, कधी कधी नाही मी पावभाजीमध्ये. तरी पण मुलं आवडीनं अगदी टेस्टनं खातात. बघू बघू तर आपली पाणीपुरी पण व्हायला लागली तयार. 10 मिनिट सुद्धा लागलं नाही <laughs> आपल्या पुऱ्या तळायला. तितक्यासाठी मी चूल पेटवली होती. तर चला आता आतलं काम आहे. फ्रीजमध्ये ना सगळे मसाले एकत्र असं एकाच डब्यामध्ये ठेवते, डोर व्यवस्थित नसल्यामुळे. तर हे बघा अशा पद्धतीचं मी तयारी करून ठेवलेली आहे. हे बघा अशा पद्धतीचं. तर ह्याच्यामध्ये ना सगळ्यात आधी पाणीपुरीचा मसाला घालणार आणि आपलं चवीपुरतं मीठ, परत थोडंसं हिंग, तर कोण कोण लाल चटणी पण टाकतं आंबारी, पण मी नाही टाकणार ते. प्रत्येकाची थोडी आवड वेगळी असते ना, त्यामुळं. आणि थोडंसं चाट मसाला, तर चाट मसाला आणि कोथिंबीर टाकणार. त्याच्या अगोदर ना सगळं मिक्स करून घेते आधी, का ते सांगते तुम्हाला, कारण की परी कांद्याचं अजिबात खात नाही कांदा वगैरे, त्यामुळे मी तिचा आधी वेगळं काढून ठेवणार आहे. बघा हे परीचं वेगळंच आहे, एवढं खाणार नाही ती, पण परीचं आपलं. आणि आमच्यासाठी थोडंसं डाळिंबाचं दाणे जे सईपरी काल वाचून ठेवलेल्या पोटाला चिमटा देऊन. हा काय <laughs> बऱ्याच जणांचं म्हणजे एका ताईंचा असा एक प्रश्न होता की ताई तुमचा कॅमेरा कोण धरतं, घरामध्ये तुम्ही शूट कसं करता? तुम्हाला खरं सांगू का, शक्यतो मी ट्रायपॉडचा वापर करतच नाही, कधी तरच करते. कारण सांगते तुम्हाला, कधी कधी आमची आई सुद्धा मोबाईल धरतात, तुमच्या माहितीसाठी सांगते. आमच्या आई सुद्धा मोबाईल धरतात. आई असं धरून उभारा म्हटलं की आई उभारतात बघा. भक्कम सपोर्ट सिस्टीम आहेत आई आमच्या, म्हणजे जमत नाही, हलणार काय तर करणार पण धरणार. आणि सई परी समजा आता त्यांचा अभ्यास झालेला असतो, असंही तसंही जर ते टीव्ही बघत असतील, कुत्र्या मांजरासंग खेळत असतील, त्यावेळेस मात्र मी बोलून घेत असते. येतात एका हाकेला येतात, जेव्हा हे असतात तर ह्यांना बोलवते. त्यामुळे ट्रायपॉडची गरज लागत नाही. त्यामुळं शूट कोणीही धरतं कॅमेरा, आई म्हणा, सई म्हणा, परी म्हणा किंवा हे म्हणा. हे बघा अशा पद्धतीचं आपलं सारण मस्त स्टफिंग झालेलं आहे. छान दिसतंय सई?
हो.
खा खा डाळिंब खा. <laughs> हे बघा असं छान सारण झालंय. चला आता सगळ्यांना उठवायची वेळ आलेली आहे.
परी, पाणीपुरी खायला येणार आहेस का नाही?
मी पहिला उद्घाटन मीच केलंय.
येणार आहेस का नाही? पटकन चल चल.
5-5 मिनिटांनी येत्या पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी. तू म्हणलीस की जेवल्यावर, आता जेवण झाले की ह्याने म्हणते जेवल्यावर पाणीपुरी जाते का हो आई? उलटी येईल की आपल्याला. कसलंच आहे की पुरी. हो
बटाटा कांदा का टाकला?
तू खात नाही म्हणून म्हटलं. सोनू म्हणले परीचे वाटतेच मला खायला मिळतंय. शेव आहे तेवढं काढून काढून खायचं कांदा. हा हे ना मला माहित आहे, असं विचारते, असं विचारते मला.
नाही मोकळा. कांदा घातलेला खात नाही होय?
ते तुमच्यावरच गेले आई. कांदा खात नाही, कांदा खात नाही, वाटाणा खात नाही.
नाही, कच्चा कांदा खात नाही.
आजी कच्चा पण नाही खात आणि पक्का पण खात नाही.
नाही होय.
ती कांदा हा प्रकार खात नाही, आजीवर गेल्या म्हणलं आजीवर.
कांदा टोमॅटो
निभर लागते तुला पण काय?
ही माझा आहे ताट.
Okay okay.
किती? 3, 4, 5, 6. मिक्स.
तुमचं घे भरून.
आपलं आपलं तिथं तिथं खाऊ
होय.
हा आजी.
नको नको. आणि सारच भर सोनू, आणि सारं भर, म्हणजे सगळ्यांना समान पटापटा मला द्यायला येते.
हा.
तर तुमचं तुम्ही पाणी घेऊन खाऊ शकता. आणि कसं झालंय मला सांगायचं.
डाळिंब यात पडला.
पोरीने एक डाळिंब वाचवून ठेवलाय, एक डाळिंब वाचवून ठेवलाय पाणीपुरीसाठी.
डाळिंब.
हा, मी म्हणते एक डाळिंब खाल्ला कसा का नाही ह्यांनी?
मग
पाणीपुरीसाठी वाचवून ठेवलाय.
त्यात घालायला लागते ना.
हा, असलं डोकं आहे ह्यांचं.
बरोबर.
आई दुकान.
काढलंय नुसतं. ओके, तू सांग सोनू. तिखट वगैरे काय? गोड पाणी काय झाले? गोड पाणी
खूप छान, सगळं छान.
छान ना? आजी विचार तू जवळ आहे.
आजी, कसं झालंय?
चांगलं ही डाळिंब टाकली होय.
हा, हे डाळिंब टाकलंय, ठेवलंय बघा की. मी म्हणते ठेवलंय कसं काय. चला तर आम्ही सगळे पटापट पटापट आता पाणीपुरी खाऊन घेतो. ह्यांचं बघून आता मला पण खाऊ वाटायलंय, ह्यांना पण द्यायचंय, कारण की आता ह्यांनी धरलंय बघा कॅमेरा. 4 वाजले की सगळ्या कामाला सुरुवात होते. जसं की बघा घर झाडणे म्हणा, भांडी घासायची, तर आज बरीच अशी भांडी होते, सईपरी घरात होते आणि पाणीपुरीची पण भरपूर अशी भांडी होते. तर भांडीवर घासून घेतली, गंगाच्या पायाखालचं सगळं झाडून पाणी चारा. तर दररोज एक दोन एक दोन झाडाला अळं करणं माझं चालू असतंय. तर इथं गंगा आणि गंगाचं पिल्लू आणि माझे 2 पिल्ली, तर यांचं काय चालू असते देव जाणो सुट्टीच्या दिवशी. आता कसं आहे, 2 दिवस झाले त्यांना अजिबात अभ्यास नाही, गॅदरिंगची प्रॅक्टिस आहे ना, त्यामुळे मुलं अगदी रिलॅक्स आहेत. तर आई न बघू मला बघू, गंगा ओरडते चारा दे चारा दे. हे बघा जोपर्यंत ती सगळा चारा खात नाही तोपर्यंत आम्ही बिलकुल त्याला चारा टाकत नाही. हा एक गोतावळा वाढलाय लकी. लकी आमच्या पाठीमागं पाठीमागं असतो. हे मळ्यातलं आलंय. येताना थोडीशी वैरण आणले गंगासाठी. आता इतकी फ्रेश वैरण बघितल्यानंतर ते टाकलेलं वैरणीला का बघे ना. चला म्हटलं, हे म्हणाले की फ्रेश थोडंसं टाकून घे त्याला वैरण. तर मला वर टांगायचं होतं पण मला काय टांगता येईना. हे म्हणाले की परत आपण टांगायची थोडीशी सोय करूया, जेणेकरून त्याच्या पायाखाली पण येणार नाही आणि जास्तीचं वैरण सुद्धा वेस्टेज जाणार नाही. तर बघा, दोन दोन साड्या घेऊन त्यांचा झोपाळा झोपाळा चालू आहे. आजीची एक त्यांना मदत असते. तर खरंच बाई, आजी असलं का लय मुलांचे सगळे हट्ट पूर्ण होतात. एक वेळेस मी त्यांना ओरडत असते, असं नका करू, तसं नका करू, पण आईंचा सपोर्ट असतो ना, त्यामुळं मुलं ना काहीतरी काय करत असतात. जसं ना पायाखाली घाण तस तसे काढणं चालू असतं. सगळं आवरल्यानंतर पहिने आल्यानंतर चहा घेतला आणि संध्याकाळचं स्वयंपाकाला सुरुवात. चुलीवर स्वयंपाक करते, तुम्हाला तर माहितीच आहे. इथेच स्वयंपाक करतो आणि इथेच पोट भरून जेवतो, तर खूप मजा असते बरं का. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात.